हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला डेली रुटीन लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितलं नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो घरातलं माझं सकाळचं सगळं आवरून वगैरे झालं, आमचा नाश्ता झाला, विहिकाचं पण छान नाश्ता करून आवरून तिला आता बसवले तिथं, ती बघतीये टी व्ही. तर आणि माझा आता एका साईडला स्वयंपाकसुद्धा चालू आहे. तर आज काय स्वयंपाकामध्ये मी फ्लॉवर बटाट्याची भाजी करणार आहे आणि वरण भात करणार आहे. तर इकडे वरण भात जे आहे ना, याचा मी कुकरलाच एकत्रच लावून टाकलं होतं. खाली भात आहे, इथे वर वरण लावलेलं आहे. त्याच्यानंतर काही व्हेजिटेबल्स कट करायचे, म्हणजे व्हेजिटेबल्स म्हणजे कांदे बटाटे आणि मिरची लसूण कट करायची होती. आणि फ्लॉवर आता कट करते, बटाटा कट करते. आणि चला आज खरं तर मी तुम्हाला दाखवणार आहे की मा मी भारतातून कुठल्या कुठल्या साड्या आणलेल्या आहेत, त्याचे ब्लाउजेस कसे मी शिवलेले आहेत, कशा डिझाईन्स आहेत. I hope तुम्हाला ते आवडतीलच आणि हेच मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. प्लस काही काही ज्वेलरीसुद्धा आणलेली आहे मी भारतातून, एकदम पारंपरिक अशा, तर ती ज्वेलरीसुद्धा मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. तर चला आता पटकन मी स्वयंपाक करून घेते आणि नंतर तुम्हाला सुद्धा दाखवते. आता मी पटकन स्वयंपाक करून घेणार. आता इथे जसं की मी तुम्हाला दाखवलं की वरण भाताचा कुकर एकत्रच लावला होता, तर पटकन पहिल्यांदा वरण टाकून देणार मी फोडणीला आणि त्याच्यानंतर वरण होतंय तोपर्यंत मग भाजीची तयारी करून घेणार, फ्लॉवर बटाटा वगैरे सगळं कट करून घेणार. आणि म्हणजे कसं पटपट होतं, वेळ पण वाया जात नाही. तर चला आता पटकन करून घेते.
A few moments later.
तर आता माझा सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, इकडे वरण केलेलं आहे मस्त. त्याच्यानंतर इकडे आहे राईस, त्याच्यानंतर फ्लॉवर बटाट्याची भाजी आणि इकडे आहेत चपात्या. तर आता स्वयंपाक तर झालेला आहे. आता मी थोडा वेळ बसणार, कारण एका ठिकाणी उभं राहून राहून एवढं पाय दुखतात ना. वगैरे झालेला आहे. आता विहिकाला पण खाऊ घालायचं आहे अजून, तिचं पण जेवण बाकी आहे. तर चला आम्ही पण जेवण घे आम्ही पण जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
A few moments later.
वाजलेले आहेत संध्याकाळचे चार आणि आम्ही आता बाहेर पडलेलो आहोत. थोडंसं काम होतं सो त्याच्यासाठी बाहेर पडलोय आणि एवढी जास्त थंडी आहे ना, बापरे. तुम्ही बघू शकता आम्ही फुल पॅक आहोत, फुल पॅक. आणि तिकडे स्ट्रोलर पकडलं विक्रांतनी आणि विहिकाचं तर स्ट्रोलर मध्ये तिला फुल बॅग केलेली आहे, म्हणजे जर्किंग, त्याच्यानंतर ब्लँकेट जाड, त्याच्यानंतर स्ट्रोलर पण वरनं कव्हर केलेला आहे आणि प्लस रेन कव्हर सुद्धा त्याच्यावरनं टाकलेला आहे, जेणेकरून तिला एकदम वारं नको लागायला. का खूप जास्त वारं सुटलंय आणि बाहेर पडताना पडल्या पडल्याच फुल असं नाक वगैरे एकदम लाल लाल झालंय <laughs> नाही का, खूपच थंडी आहे.
हा ना.
ऐ ग, म्हणजे स्वीडनमध्ये आल्यापासून भारतातून मी आणि विहिका तर पहिल्यांदा बाहेर पडलोय. विक्रांतच खरं तर ग्रॉसरी वगैरे काही आणायचं असेल तर बाहेर पडत होते.
A few moments later.
तर मगाशीच आम्ही घरी आलो आणि बाहेर इतकी थंडी होती, प्रचंड थंडी होती. आणि खरं तर विक्रांतच नेहमी ग्रॉसरी वगैरे आणायला बाहेर जायचे. मी आणि विहिका तर इंडियावरून आल्यापासून काल बाहेर पडलो, सॉरी आज बाहेर पडलो आणि एवढी जास्त थंडी. आणि मी मोबाईल काढला व्हिडिओ शूट करण्यासाठी तर मला माझे हात आहे ना अक्षरशः असं वाटत होतं की जसं काही बर्फात ठेवलेत, एवढे थंड पडलेले, एकदम आखडून गेले होते हात.
हम्म.
तर त्याच्यामुळे मग मी म्हणलं की राहू दे व्हिडिओ <laughs> शूट वगैरे, कारण स्ट्रोलर सुद्धा पकडायचं होतं वगैरे. तर मग मी म्हणलं की राहू दे, आता जेव्हा घरी येऊ ना तेव्हाच मग तुमच्याबरोबर सगळं शेअर करेल. तर मग मी आम्ही आलो मग अशी चहा वगैरे घेतला, कारण खूप जास्त थंडी होती. मग म्हणलं की गरमागरम मस्त चहा घ्यावा, तर चहा घेतला. आणि मग आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही बाहेर काय कामासाठी गेलो होतो. तर घरासाठी आहे ना आम्ही एक दोन वस्तू आणलेल्या आहेत. तर त्या म्हणजे अशा की एक कार्पेट आणलेला आहे छान मस्त हॉलमध्ये टाकण्यासाठी, आणि कारण आता खूप जास्त थंडी पण आहे ना, तर ते विहिका पण खाली खेळते वगैरे, सो तिला पण थंडी नको वाजायला ना, खाली फरशी गार पडते.
हम्म.
सो त्याच्यामुळे मग मी हे <coughs> आम्ही हे आणलेलं आहे कार्पेट. आणि एक सेंटर टेबल सुद्धा आणलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा खरंच खूप छान मिळाला, म्हणजे आमच्या फर्निचर जेवढे सगळे आहेत ना आमचे, तर त्याला एकदम मस्त मॅचिंग होतो हा. थांब विहिका, थांब बाळा, थांब, हे बघ.
बसा.
आणि खाली खालचं स्पेस पण तुम्ही बघू शकता, मस्त असं स्पेस आहे दिलेला आणि त्याचा लुक ओव्हरऑल लुकच छान आहे. आणि आम्हाला बघितलं बघितलं एवढा आवडला की म्हटलं आपण हा घेऊया. पण नेमकं झालं होतं की याच्यावर असं स्टिकर लावलं होतं की ते रिझर्व्ड आहे, आणि आम्ही ते नंतर बघितलं, नंतर मग रिझर्व्ड आहे, मग आमचा मूडच गेला, म्हटलं जाऊ दे मग नको घ्यायला, कारण <laughs> विहिका मध्ये मध्ये येते. तुला बोलायचंय का? तू बोल ना मग, सांग. आम्ही टेबल घेतला हो. <laughs> तर तो रिझर्व्ड होता आणि आमचा मग मूडच गेला की म्हटलं जाऊ दे, कारण दुसरा कुठला आवडतच नव्हता, हाच आवडला होता. तर मग आम्ही नंतर मग निघायला लागलो आणि त्याच्यानंतर मग त्यांनी परत आम्हाला आवाज देऊन सांगितलं की आता हा रिझर्व नाहीये म्हणून ज्यांना घ्यायचा होता ज्या लेडीला, तर तिने तो कॅन्सल करून दुसरा घेतला. सो मग लकीली आम्हाला हा मिळाला. तर मग मी म्हटलं की अरे वा किती छान, आपल्याला जे आवडलं होतं ते मिळालं आपल्याला. तर असा हा टेबल घेतला. आणि आता जे हे कार्पेट आहे ना, सो ते पण आता आपण ओपन करून बघूया आणि तुम्हाला ओपन करून दाखवते मी आणि तुम्हाला सुद्धा दिसेल डिझाईन. तर चला, तर तुम्ही बघू शकता एकदम आता हे ओपन केलेलं आहे आणि एवढे छान वाटतंय ना, मस्त याचं मटेरियल वगैरे एकदम सॉफ्ट आहे आणि थंडीसाठी खरंच खूप छान आहे. तर आता हे टाकून बघूया आपण. तर तुम्ही बघू शकता दिसायला पण एवढं सुंदर वाटतं ना आणि पायाला पण खरंच खूप छान वाटतंय ना, एकदम मस्त वाटतंय चालायला पण छान आहे.
हम्म.
असं वेल्वेट टाईप आहे, मस्त आहे. आणि याच्यावर मग आता हा टेबल येईल. तर आता छान वाटतंय. आणि आता याच्यावरच आता मी तुम्हाला सगळ्या साड्या वगैरे ज्या घेतलेल्या आहेत भारतातून आणलेल्या, जसं मी तुम्हाला सकाळी म्हटलं, तर त्या सगळ्या साड्या वगैरे मी तुम्हाला दाखवते आता. सो चला. आणि त्याचबरोबर आहे ना मी एक टेबल मॅट सुद्धा आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही जी टेबल मॅट आहे ना, मला एकदम आपले ना थोडासा इंडियन टच वाटलं मला याच्यामध्ये. आणि ही पूर्ण लोकरीची शिवलेली आहे बघा, त्यांनी विणलेली आहे खरं तर ही, तुम्ही बघू शकता मस्त आहे डिझाईन वगैरे पण एकदम ब्राईट कलर आहे, छान आहे. तर थोडं कधी आपल्या इकडे सणवार वगैरे असतील तर मग आपण हे छान याच्यावर नाही का पूजा वगैरे किंवा मस्त वाटतं असं ठेवलेलं पण. आणि खरं तर लोकर लोकरचं जे विणतात ना, माझी माझी सासूबाई आहेत ना, तर त्या खूप छान असं लोकरीच्या भरपूर त्यांनी वस्तू केलेल्या आहेत. अगदी स्वेटर पासून अशा ह्या मॅट सुद्धा आणि ते आपलं काय म्हणतात तोरण, हा येस तोरण सुद्धा त्यांनी एवढे सुंदर सुंदर केलेले आहेत ना, त्यांनी मला दाखवले लग्नानंतर पण, आणि ते इतके छान वाटत होते आणि त्या म्हणजे फेमस होत्या या विणकामसाठी, भारी होतं.
तोरण.
तर आता आज मला मिळालं तर मग म्हटलं की छान आहे, हे घेऊया आपण नाही का, मस्त वाटते.
हम्म.
मी का याच्यावर चढून बसली, नको मी का खाली उतर,
न्यू न्यू आहे का ग? छान छान आहे, छान छान आहे विका, तुला आवडलं?
असं कर, छान छान.
विका मस्त खेळती इथे, तिला आवडलेलं आहे कार्पेट. हा का हा का. आणि खास विकासाठीच घेतलेलं आहे खरं स्पेशल म्हणजे, कारण का तीच खाली असं खेळती, त्यामुळे तिला छान आहे.
हो.
हो ना विका, छान आहे ना? छान आहे ना? छान आहे, छान आहे. हो ना.
जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की भारतातून मी कुठल्या कुठल्या साड्या आणलेल्या आहेत, त्याचे ब्लाउजेस कसे शिवलेले आहेत आणि कुठले कुठले पारंपरिक किंवा साडीवर जातील असे छान किंवा ड्रेसवर जातील असे छान दागिने आणलेले आहेत, हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार होते. तर पहिल्यांदा मी तुम्हाला साड्या दाखवते, नंतर दागिने दाखवते. सो तुम्ही इथे बघू शकता, ही आहे पहिली साडी आणि ही साडी तुम्हाला मी दाखवलेली होती की विक्रांतने मला पाडव्यासाठी पाडव्याला ही गिफ्ट केलेली होती साडी. सो तुम्ही बघू शकता, खूप सुंदर साडी आहे, एकदम सुंदर कलर आहे याच्यावर आणि डिझाईन वगैरे पण छान आहे. प्लस त्याला कॉम्बिनेशन जे आहे ना काठचं, तर ते पण खूप छान आहे. ग्रीन आणि पिंकमध्ये कॉम्बिनेशन आहे. सो ही मला खूप जास्त आवडते साडी. तर मग मी म्हटलं की ही घेऊन यावं इथं. याला छान पदरला गोंडे वगैरे सुद्धा आहेत. तर तुम्ही बघू शकता पदर पण असा पिंक कलरचा आहे. सो खूप छान वाटतो. आणि याच्यावरचा ब्लाऊज जर तुम्हाला दाखवायचं झालं ना तर अशा प्रकारचा याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि तो एक मिनिट, आणि त्याची जी डिझाईन आहे ना ती अशा प्रकारची शिवलेली आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे ही जी डिझाईन आहे ना, मी इंस्टाग्रामवर खूप जास्त सर्च केलं आणि त्याच्यावर मग मी म्हटलं की ही याला सू खूप जास्त छान वाटेल, सूट होईल. थोडासा डीप नेक घेतलेला आहे आणि एक साईडला फक्त असं आपण म्हणतो ना पान वेल जी असते ना, सो तसं केलेलं आहे. आणि हे जे वेलाचे जे दिसतात ना ग्रीन कलर, सो हे जे साडीचाच थोडासा पार्ट त्यांनी घेतला होता आणि त्यांनी लावली लेसला लावून. तर त्या ब्ला माझ्या ब्लाऊजवाल्याने इतकी सुंदर शिवलेलं आहे ना माझे सगळे ब्लाउजेस भारतातले मी जे टाकले होते तिच्याकडे शिवायला. आणि मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं पण होतं की मी माझे ब्लाउजेस कुठे किंवा ड्रेस कुठे शिवायला टाकते. सो तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्यांचा नंबर नक्कीच देईल. त्याच्यानंतर दुसरी साडी जी आहे ही आहे पिंक कलरची आणि ही पण मला खूप जास्त आवडते आणि ही माझ्या नंदेने घेतलेली साडी आहे. सो ही पण मला आवडते आणि मी ही पण घेऊन आलेली आहे. आणि ह्या साड्यात ना मी भारतात नव्हत्या घातल्या, काही साड्या ज्या आहेत त्या भारतात घातल्या होत्या. सो मग मी त्या इथे आणल्या नाही आहेत. म्हणजे जसं की माझ्या सासूबाईंनी दिवाळीला घेतली होती साडी, माझ्या मोठ्या नंदेने साडी घेतली होती, तर ते घालून झालेले आहेत. पण ह्या दोन साड्या घालून झालेल्या नव्हत्या आणि त्या खूप आवडल्या, म्हणलं मग घेऊन याव्या. आणि तुम्ही बघू शकता इथे त्याचा पदर पण खूप छान आहे आणि ही सेमी पैठणी टाईपच साडी आहे. तर चला, आणि आजकाल आहे ना <clears throat> म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण ना साड्यांचे इतके वेगवेगळे ट्रेंड्स आता आलेत ना, तर त्याच्यामध्येच हा एक ट्रेंड आहे की आता आधीचे साड्यांचं तुम्ही बघाल ना तर साडीचा जो काठ असायचा ना तो प्रॉपर गोल्डन कलरचा असायचा. आणि आता जर तुम्ही साड्या बघणार ना तर आता त्याच्यामध्ये ना कॉपर कलरचा जे बॉर्डर आहे ना, जसं ही ही दिसत असेल बघा तुम्हाला, हा जो कलर आहे ना कॉपर कलर, कॉपर गोल्डनमध्ये, सो तसे कलरच्या सा तशा बॉर्डरच्या किंवा तशा काठाच्या साड्या, तशा डिझाईनच्या साड्या इतक्या निघालेल्या आहेत ना सध्या, ते खूप जास्त ट्रेंडिंग आहेत. तर आणि हे घातल्यावर पण खूप सुंदर दिसतात आणि याचा ब्लाऊज पण पूर्ण असा कॉपरमध्येच आहे, गोल्डनमध्ये.
तर ही एक साडी घेऊन आलेली आहे आणि याच्यावरचा ब्लाऊज सुद्धा आता मला माहित नाही कॅमेरामध्ये किती डिझाईन दिसेल. सो अशा प्रकारची डिझाईन आहे, याला नॉट लावलेले आहेत आणि हे नॉट हे असे दिसणार. आत्ता तुम्हाला ते असे थोडेसे व्यवस्थित दिसणार नाही, पण घातल्यावर आहे ना ते एकदम छान असे त्याचा शेप दिसणार त्या सगळ्या नॉट्सचा. तर असे आहे, ह्या दोन साड्या आणलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय दागिने घेऊन आलेली आहे. सो इथे छान असे सगळे मांडून ठेवलेले आहेत मी बघा. तर सगळ्यात पहिले तर ही मोत्याची मोत्याची ज्वेलरी आणलेली आहे. फक्त म्हणजे कुठल्या साडीवर आपल्याला जर मोतीचे मोतीचा जर लुक करायचा असेल ना काठपदरच्या साड्यांवर, तो खूप जास्त सुंदर दिसतो. एकदम पारंपरिक मराठमोळा जो लुक असतो ना तो या <clears throat> मोत्यांच्या दागिन्यांनी येतो. तर ही आहे चिंचपेटी. नुसती एक वर चिंचपेटी घालून फक्त तुम्ही खाली त्याच्यामध्येच लॉंगमध्ये थोडंसं येतं. तर हे लॉंगमध्ये जर घातलं ना तर ते खूप छान दिसतं आणि याचं पेंडंट पण खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. त्याला खाली एकदम छान लोलक आहेत आणि छोटे छोटे मोती लटकतात, तर ते खूप छान दिसतात घाल घातल्यानंतर सुद्धा. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर असे छानसे कानातले सुद्धा आहेत छोटे, तर खूप सुंदर आहे. आणि हे बघितलं बघितलं मला एवढं आवडलं ना, म्हणलं मी हे घेणारच. तर मग मी हे इथे आणलेलं आहे. त्याच्यानंतर मोत्यांचे दागिने घातल्यानंतर साडी पिन जी असते ना, सो साडी पिन पण तुम्ही बघू शकता, एकदम युनिक अशी नथीची साडी पिन आहे ही. तर आपण सगळा जर पारंपरिक मराठमोळा जर असा लुक केला तर त्याच्यावर नथची जी साडी पिन आहे ना तर ती याच्यावर खूप जास्त उठून दिसणार. सो त्याच्यासाठी मी ही घेतलेली आहे. त्यानंतर अजून एक मोत्यांमध्येच थोडासा वेगळा प्रकार आहे, म्हणजे हे कसे पूर्ण व्हाईट कलरचे मोती आहेत, तसे हे एकदम ना तुम्ही बघू शकता असे थोडेसे पिवळसर असा मोतीचा सेट आहे हा. आणि हा सिंगल सेट जरी तुम्ही घातला ना कशावर सुद्धा, ड्रेस म्हणा, पंजाबी ड्रेस किंवा आपले अनारकली ड्रेस असतील किंवा साडी साडीवर कुठल्याही अगदी सिंपल एवढा जरी घातला ना तरी खूप सुंदर दिसणार. तर मग म्हणून हे मला हा पण मला खूप आवडला, तर त्याच्यावर मी हा घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर टेम्पल ज्वेलरीमध्ये सुद्धा मी दोन प्रकार घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे हे टेम्पल ज्वेलरीमध्ये असं थोडंसं लॉंग मध्ये सेट घेतलेला आहे हा गळ्यातलं, आणि त्याच्या <clears throat> तेवढं सुद्धा घालू शकता, तेवढं पण इनफ आहे एवढं. आणि याचे जे डिझाईन आहे ना ती मला खूप जास्त आवडली, एकदम नाही का साऊथ इंडियन टाईप डिझाईन वाटली मला ही. सो ती पण खूप छान वाटली. आणि त्याच्यानंतर हे एक टेम्पलमध्येच येतं. सो हे चोकर टाईप आहे आपलं, फक्त एवढंसं जरी नुसतं घातलं ना तरी खूप छान दिसणार. अगदी आपण एखादा समजा प्लेन ड्रेस असेल आपला पूर्ण प्लेन आणि त्याच्यावर नुसतं तुम्ही एवढासा चोकर हा जर घातला ना गोल्डन कलरचा, तरी खूप छान दिसतो हा ड्रे चोकर. तर त्याच्यामुळे मग मी हा घेऊन आलेली आहे. आणि अजून एक आहे, तर हा थोडासा हेवीमध्ये मी आणलेला आहे. जर कधी खूप आपले काही फंक्शन्स असतात किंवा इकडे तर आता खूप नवीन नवीन म्हणजे कार्यक्रम होत असतात, इंडियन जो ग्रुप असतो त्याच्यावर, मग समजा दिवाळी मेळावा असेल किंवा नवरात्री असेल, गणपती असेल, खूप वेगवेगळे सण होतात आणि त्याच्यावर मग म्हणलं कधीतरी जर हेवी लुक करायचा झाला सो त्याच्यासाठी पण मी हे आणलेलं आहे. तर हे खूप छान आहे आणि हा खूप जुना सेट आहे माझा, म्हणजे मला वाटतं माझ्या साखरपुड्यातला हा सेट आहे आणि इतका सुंदर टिकलाय ना हा, म्हणजे त्याच्यावरचे कुठलाच असा एक कुंदनसुद्धा निघालेला नाहीये, कुठलाच डायमंड निघालेला नाहीये, खूप छान दिसतो. तर हे घेतलेलं आहे. आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे जर तुम्ही हेअरस्टाईल करा, म्हणजे आता जर समजा तुम्ही बाहेरच्या देशात असाल आणि जर तुम्हाला हेअरस्टाईल करायची असेल, बन हेअरस्टाईल असेल किंवा कुठलाही अशी हेअरस्टाईल असेल ज्याच्यावर गजरा घालू शकतो आपण, तर आता इकडे तर ऑफकोर्स गजरा वगैरे किंवा मोगरा अशा प्रकारची फुलं नसतात आणि गजरा क-, गजरा मिळत सुद्धा नाही इथे, आपल्याकडे कसा सहज अवेलेबल होतो, सो इथे नाही मिळत. म्हणून मग आहे ना मी रेडीमेड असा गजरा आणलेला आहे. गजरा म्हणजे एक रबर, रबर बँडच आहे आणि त्याला गजऱ्याचा लुक आहे. सो फक्त सिंपल बन घालून त्याच्यावर नुसतं अगदी लावलं ना असं तरी पण खूप छान दिसतो. मी तुम्हाला लावून दाखवते. सो तुम्ही बघू शकता, असं जरी लावलं ना तरी खूप छान वाटतं. अगदी आपल्याला काही वेगळं करायची गरज पण नाही. जे कोणी बाहेरच्या देशात राहत असतील ना ते समजू शकतात गजरा वगैरे अजिबात मिळत नाही. सो अशा सगळ्या गोष्टी मी भारतातून आणलेल्या आहेत आणि I hope तुम्हाला सुद्धा ते आवडल्या असतील आणि तुम्हाला कशा वाटल्या, कुठला सेट तुम्हाला आवडला, कुठली साडी आवडली, कुठल्या कुठली ब्लाऊजची डिझाईन आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye कर, बाय बाय कर ना आधी.